तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.
नमस्कार. विज्ञानं जनहिताय या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपल्या रोजच्या धावपळीच्या आणि ताणतणाव असलेल्या आयुष्यामध्ये आणि जीवनशैलीमुळं आपल्याला पुरेशी झोप मिळत नाही. एक अहवाल असं सांगतो की जवळपास साठ टक्के भारतीयांना सहा तासापेक्षा जास्त झोप मिळत नाही. वास्तविक त्यापेक्षा जास्त झोपेची आवश्यकता आहे. त्यामुळं अपुरी झोप झाली तर आपल्या आरोग्यावर काय परिणाम होतात, कार्यक्षमतेवर परिणाम होतो का, कुठल्या प्रकारचे आजार उद्भवतात, या संदर्भात आज आपण चर्चा करणार आहोत. आणि आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे झोप. आणि याविषयी आपल्याला माहिती देण्यासाठी सुप्रसिद्ध मनोविकार तज्ज्ञ डॉक्टर प्रसन्न तेंडोलकर हे आज आपल्या इथे स्टुडिओमध्ये आलेले आहेत. डॉक्टर, तुमचं कार्यक्रमामध्ये स्वागत.
Thank you.
सर्वप्रथम मला सांगा की आपण म्हणतो की मला झोप लागते, तर झोप लागते म्हणजे काय होतं, म्हणजे शरीरामध्ये काय बदल होतो असा?
अच्छा, झोप ही जे क्रिया आहे हे सगळ्या लाईव्ह ऑर्गॅनिझममध्ये असते आणि झोपेसारखी क्रिया सगळ्या ऑर्गॅनिझममध्ये असते, म्हणजे व्हायरस, बॅक्टेरिया, मॅमल्स.
हं.
आणि झोपेसाठी आपण तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर ह्युमन लाईफमध्ये तीस टक्के आपण झोपेसाठी नाही तर झोपेत घालवतो.
हं.
आणि एवढं मोठा महत्त्वाचा विषय असूनसुद्धा झोपेबद्दल लोकांना तशी माहिती नसते.
महत्त्वाचा. हं.
आता बायोलॉजिकल आपलं जे यंत्रणा आहे म्हणजे त्याच्यामध्ये वेगळे सिस्टम्स आहेत, म्हणजे कार्डिओवॅस्क्युलर सिस्टम आहे, रेस्पिरेटरी सिस्टम आहे, पचनक्रिया आहे, फिल्टरिंग सिस्टम आहे.
हं. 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 हं.
आणि ह्या सिस्टम्सना रिदम देणारं म्हणजे रिदममध्ये चालवणारं हे मेंदूमध्ये एक एरिया असते ज्याला आम्ही लिंबिक सिस्टममध्ये हायपोथॅलमस ही एरिया आहे जी ही रिदम्स, बायोलॉजिकल रिदम्स चालवते. आता हे सगळे जे सिस्टम्स आहेत ते कधीतरी सर्व्हिसिंगसाठी थांबले पाहिजेत, कंटिन्युअस चालू राहू शकत नाही. तर तो जो फेज आहे जिथे ह्या सगळ्या सिस्टम्सचं सर्व्हिसिंग, मेंटेनन्स आणि रिपेअर आपण म्हणू, त्या क्रियेला आपण झोप म्हणू शकतो,
हं. म्हणजे विश्रांतीच म्हणायची एक प्रकारची ती.
झोप म्हणू शकतो. कारण काय होतं, मेंदू कंट्रोल करतोय ह्या सगळ्या सिस्टम्सना आणि मेंदू झोपेसाठी स्वतःला सुद्धा त्या चोवीस तासाच्या घड्याळामध्ये स्वतःला सुद्धा हळूहळू हळू कमी करत, ॲक्टिव्हिटी कमी करत ह्या लेवलला आणतो जिथे बाकीचे सगळे सिस्टम्स, तो स्वतः मेंदू आणि बाकीचे सगळे सिस्टम्स रिपेअर आणि सर्व्हिसिंग मोडमध्ये जातात, स्टँड बाय मोडमध्ये जातात. त्याला आपण झोप म्हणतो.
अ, सर, आपल्याला जर पुरेशी झोप मिळाली नाही तर दिवसभर खूप असं मरगळल्यासारखं वाटतं, ताजंतवानं वाटत नाही, उत्साह वाटत नाही कशामध्ये. तर झोप पुरेशी जर मिळाली नाही तर याचे काय काय परिणाम होतात माणसावर?
बेसिकली आपल्याला झोप म्हणजे चोवीस तासात आपण आपलं दिवसाचं रुटीन म्हट बघितलं तर त्या रिदमप्रमाणे आपल्याला ॲडल्ट्सना कमीत कमी आठ तासाची झोप लागते आणि ती सलग मिळाली तर सर्वात चांगलं.
हं.
आता ही झोपेची जी रिक्वायरमेंट आहे ते आपल्या वयाप्रमाणे चेंज होत असते.
हं.
म्हणजे नवीन बाळ असेल, दोन वर्षापर्यंत लहान बाळ, त्याला जवळजवळ सोळा ते अठरा तास झोप लागते त्याच्या व्यवस्थित वाढीसाठी.
ओके.
मग नंतर ते वाढत गेलं ॲडोल्संटप्रमाणे वयात येईपर्यंत ती झोपेचं रिक्वायरमेंट नऊ तासापर्यंत येते. आणि मग नंतर मच्युअर ॲडल्ट्स जे आपण म्हणतो आफ्टर एटीन, ते ते राईट अप टू सिक्स्टी फायपर्यंत जवळजवळ सात ते आठ तास झोप आपल्याला पुरेशी होते.
हं.
त्याच्यानंतर सिक्स्टी फाय नंतर झोपेची रिक्वायरमेंट थोडी कमी होऊ शकते, कारण ऑब्वियसली ॲक्टिव्हिटी कमी होते, फिजिकल आणि मेंटल दोन्ही ॲक्टिव्हिटी कमी होते आणि झोपेची क्रिया सुद्धा कमी होते.
पण शरीरावर काय परिणाम होतो किंवा स्वभावामध्ये काही बदल होतं का?
तर समजा जसं मी तुम्हाला हां मी तुम्हाला जसं म्हणालो की झोप ही बेसिकली आपण ही क्रिया आपल्या रिपेअर आणि सर्व्हिसिंगसाठी असं म्हटलं तर झोप न मिळण्यामुळे आपल्याला दोन्ही शारीरिक, मानसिक, व्यवहारिक आणि वैचारिक बदल होऊ शकतात. शारीरिक बदलमध्ये आपलं बॉडी एक का अंग दुखणं, थकून जाणं, थकवा येणं, डायबिटीजसारखे आजार उपाडणं, दम लागणं, ब्लड प्रेशर वाढणं, ह्या सगळ्या गोष्टी होऊ शकतात.
हं. हं.
मानसिक जेव्हा आपण म्हणतो तेव्हा काही लोकांना चिडचिडेपणा, भीती, काळजी, कॉन्सन्ट्रेशन कमी होणं, हे सगळे होऊ शकतात.
हं.
मेमरीमध्ये खूप मोठा बदल होऊ शकतो झोप न मिळण्यामुळे.
स्मरणशक्तीवर परिणाम होतो.
येस, डेफिनेटली होतो. आणि काही कारणामुळे म्हणजे मेमरीवर असर झाल्यावर मग जॉब परफॉर्मन्समध्ये असर होतो, तर लाईफस्टाईलमध्ये असर होतो, फॅमिली रिलेशनशिपमध्ये असर होतो.
बरोबर. हं.
तर ह्या बऱ्याच गोष्टी घडू शकतात झोप मिळाली नाही तर.
म्हणजे एका झोपेमुळे अनेक गोष्टी <chuckles> घडू शकतात झोप न मिळाल्यामुळं.
येस येस डेफिनेटली होऊ शकतं. येस. आणि आम्ही युजली असं म्हणतो की आठवड्यातून तीन दिवससुद्धा व्यवस्थित माणसाला झोप मिळाली नाही तर तो विचार करण्यासारखा प्रश्न आहे आणि तो डेफिनेटली इन्व्हेस्टिगेट करावा आणि त्याच्याबद्दल काहीतरी दखल घ्यावी.
हं. म्हणजे त्याकडे गांभीर्याने पाहायला पाहिजे.
ब बघितलं पाहिजे. येस.
म्हणजे झोप लागली नाही, येत नाही असं दुर्लक्ष करता कामा नये त्याकडे.
एका अर्थी म्हणजे आम्ही आपण म्हणतो माणसाला भूक लागली नाही की तो त्वरित डॉक्टरकडे जातो आणि टेस्ट करून घेतो. तर मी असं म्हणेल झोप लागली नाही, हां, तर झोप न लागणं हे सुद्धा तेवढंच क्रिटिकल आहे माणसाच्या शरीरासाठी.
ॲसिडिटी झाली का काय वगैरे. अच्छा. आता हे झोप न लागण्याची काय काय कारणं आहेत? म्हणजे असंख्य कारणं लोक सांगत असतात, तर तुम्हाला काय वाटतं?
सध्याची लाईफस्टाईल तुम्ही असं म्हणालात तर आपलं डिसिप्लिन म्हणजे आपल्या बॉडीली डिसिप्लिन जे लागतं व्यवस्थित हेल्दी झोपेसाठी ते आपलं कमी झालं आहे. म्हणजे आपली जेवणाची वेळ, आपलं कामाची वेळ, कामाची पद्धत, मग घरी आल्यावर रिलॅक्सेशनची पद्धत, का आपलं जे स्टिम्युलेशन, ऑप्टिकल स्टिम्युलेशन आपण phone, T V, मोबाईल हे जे वापरतो त्याच्यामुळे स्टिम्युलेशन जे आपलं होत राहतं ते, जेवणाची पद्धत, जेवणाचा वेळ रात्रीचं आणि जेवणा झोपेच्या अराउंड जे आपण क्रिया करत असतो ॲक्टिवली त्या गोष्टीमुळे बेसिकली म्हणजे आपलं हॅबिट्स खराब झाल्यामुळे प्रायमरी रिझन आहे की झोपेमध्ये प्रॉब्लेम होतो आहे.
mobile वगैरे. हं. हां, म्हणजे उशिरापर्यंत जाग जागरण करणं हे पण एक महत्त्वाचं आहे.
हे पण एक प्रॉब्लेम आहे. तो हॅबिटच आहे, मग डिसिप्लिन आपलं चुकतं आहे.
हं.
डिसिप्लिन चुकल्यावर आपलं ते जे रिदम मेंटेन करणारं सेंटर आहे ते गडबडतं आहे आणि त्याच्यामुळे झोप खराब होते
बऱ्याच वेळेला लोकांना अशी सवय असते की दुपारच्या वेळेला वामकुक्षी ज्याला म्हणतात ती घेतात आणि दुपारची झोप खूप प्रिय असते लोकांना. तर थोडीशी डुलकी म्हणा. मध्यंतरी मी एक आर्टिकल वाचलं होतं, जपानमध्ये तिथलच्या कार्यालयामध्ये कंपल्सरी एक असा पिरियड आहे दहा मिनटाचा, वीस मिनटाचा, तर जिथं फक्त झोपण्यासाठीच असतो कर्मचाऱ्यांना ऑफिसमध्ये. आणि त्यांना ते लक्षात आलं की बुवा हे गरजेचं आहे म्हणून.
आहे. आता जसं मी तुम्हाला त्या बायोलॉजिकल क्लॉक का आम्ही त्याला सर्केडियन रिदम म्हणतो, हे रिदम ठरवण्यासाठी एक गोष्ट मी तुम्हाला तेव्हा सांगितली नाही की कल्चरल इन्फ्लुएन्सेस पण गरजेचे आहेत. की बरेच वेळा म्हणजे जसं सीझनल इन्फ्लुएन्सेस की सूर्य सूर्यास्त कधी होतो आणि सूर्य मावळतो कधी, त्याच्याप्रमाणे आपलं झोपेची ते क्रिया क्रिएट होत असते.
सूर्योदय.
तसं कल्चरली जसं तुम्ही म्हणाला काही कल्चरमध्ये दुपारची झोप, आता मी तुम्हाला सांगेन गोव्यामध्ये दुपारची झोप ही म मला वाटतं ही स्टेट राईट्स, ह्युमन राईट्समध्ये ते मानली जाते, कारण दुपारी तुम्हाला काही दिसणार नाही तिथे, म्हणजे दुकान आधी तरी दिसायची नाही, आता मे बी झालं आहे, चेंज झालं आहे, पण कल्चरल इन्फ्लुअन्स असतो. पण आम्ही स्लीप हायजीनमध्ये एवढं म्हणू की मेजॉरिटी तुमची जी झोप आहे म्हणजे जवळजवळ ऐंशी टक्के झोपेचं जे रिक्वायरमेंट आहे ते रात्रीची सलग झोप येण्यानीच पूर्ण होते.
अच्छा.
If you R fulfilling, म्हणजे तुम्ही वीस टक्के ती झोपाची रिक्वायरमेंट दुपारी का सकाळी छोट्या नॅप्समध्ये करत असाल तर त्याच्यामध्ये काही वाईट असं नाही. बेनिफिट हे कल्चरल आहेत, पण वाईट असं काही नाही.
वाईट काही नाही. दुपारी झोपलं तर तसं वाईट काही नाही.
वाईट
आवश्यकता वाटली तर तुम्ही दुपारची डुलकी घेऊ शकता.
येस, पण मेजर आपलं एटी पर्सेंट ऑफ झोपेचं रिक्वायरमेंट ही सलग रात्रीची झोप असल्यावर त्याचं हेल्थ बेनिफिट जास्त आहे.
आणि पुण्यामध्ये असाल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता एक ते चार वाजेपर्यंत.
येस येस.
विज्ञानं जनहिताय.
तुमचे हात कधी इथे इथे, कधी तिथे तिथे, यांना जावं लागतं ना जाणे कुठे कुठे, मग ते पोचतात इथे.
जास्तीत जास्त सामान्य आजार हातांमुळेच पसरतात, म्हणून पाहिजे डेटॉलचे उत्तम जर्म प्रोटेक्शन, जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड सुद्धा. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
शिंपी दादा नमस्कार. दोन ड्रेसेस शिवायचे, ठीक आहे? असं काहीतरी. एकाला पफ स्लीव्ह ठेवायचे दोरीसोबत आणि दुसऱ्याला ना सलवारला छानशी साईड प्लेट ठेवा. शर्ट एकदम शॉर्ट लेंथ ठेवा क्रॉस पिंटक्स बरोबर आणि दुपट्ट्यावर ना स्कॅलप्सने छानशी फॅन्सी लेस ठेवा. पण शिंपी दादा, चार दिवसांनी पार्टी बनेल ना तोपर्यंत पक्का?
हो, होईल. कसे?
Just looking like a wow.
Fashion बदलते नेहमी, उषा नेहमी.
अहो.
काय ग अग?
काय हो?
महान जीवनाचे हे शिलेदार,
नाही बनला हा याची जोडीदार. अहो.
काय ग अग?
काय हो?
कार्य प्रतिष्ठा कीर्ती दृष्टा,
मेहनत यांची अति हो श्रेष्ठा.
गाठी जन्माची
ऋणानुबंधाची गृह गृहस्थीची.
गृह गृहस्थीची. जोडी बघा ही खुलून दिसे, जोडी बघा ही खुलून दिसे.
हो आमचे हे.
आमचे हे आमची ही प्रसारण दर बुधवारी संध्याकाळी साडेसात वाजता, पुनःप्रसारण दर शुक्रवारी दुपारी अडीच वाजता फक्त सह्याद्री वाहिनीवर.
विज्ञानं जनहिताय.
एक नेहमी असं चर्चा करतात किंवा डॉक्टरही सांगत असतात की बुवा किती झोप लागली यापेक्षा झोपेची गुणवत्ता काय होती याची चर्चा नेहमी होते. तर हे जे तुम्ही तुमच्या भाषेमध्ये ज्याला स्लीप सायकल म्हणतात ते काय आहे?
आता झोप, आता मी स्टडी जेव्हा करतो का पॉलिसोमनोग्राफी का हिप्नोग्राम करतो, तर झोप एकाच प्रकारची नसते. ब्रॉडली दोन प्रकारची झोप असते. एक त्याला आम्ही आर ई एम म्हणतो का रॅपिड आय मुवमेंट का ॲक्टिव्ह झोप, आणि दुसरी झोप आहे एन आर ई एम म्हणजे non rapid eye movement sleep.
हं, हं, हं,
आता टोटल झोपेमध्ये, टोटल झोपेचं सायकल आपण ठरवलं समजा नव्वद मिनटाचं, तर ऐंशी मिनटं तुमचं नॉन रॅपिड आय मुवमेंट स्लीपमध्ये असतं आणि वीस टक्के तुमचं म्हणजे ऐंशी मिनिट सॉरी नॉन एन आर ई एम स्लीपमध्ये असतं आणि दहा मिनटं तुमची आर आर ई एम स्लीपमध्ये जातं. तर युजली काय होतं की जेव्हा झोप सुरू होते तर एन आर ई एम स्लीपनीच सुरू होते. त्याला चार स्टेजेस आहेत की stage one, two, three, four. त्याच्यामध्ये स्टेज थ्री आणि फोर हे आम्ही आम्ही त्याला डीप स्लीप म्हणतो का स्लो वेव्ह स्लीप म्हणतो, जी खरी गाढ झोप आणि का रेस्टोरेटिव्ह स्लीप जे आपण म्हणतो, जे मी तुम्हाला मध्ये म्हणालो की सर्व्हिसिंग आणि रिपेअर जॉब जे होतं, म्हणजे ती झोप खूप गरजेची असते आपल्या हेल्थसाठी.
गाढ झोप ज्याला म्हणतो. अनडिस्टर्ब अशी.
येस, थ्री अँड फोर. आणि ती झोप झाल्यानंतर, फोर स्टेप झाल्यानंतर परत एक आर ई एमचं स्लीप येते, ॲक्टिव्ह स्लीप येते. हे सायकल नव्वद मिनिटाचं जवळजवळ चार ते पाच सायकल्स झाले तर आपण त्याला नॉर्मल झोप म्हणू शकतो. जेव्हा आयदर स्टेज थ्री फोर झोप येत नाही आहे आणि आर एम का एवढे सायकल होत नाही आहेत, तर त्याला आपण ॲबनॉर्मल झोप म्हणतो.
अच्छा. आता बरेच लोक रात्रपाळीमध्ये काम करतात, म्हणजे आता आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही आहे, सगळ्या क्ष क्षेत्रामध्ये ओव्हरनाईट सगळं चालू असतं. तर अशा लोकांनी आपल्या झोपेचं तंत्र कसं काय सांभाळायचं?
लकीली आपल्या आपल्या ज्या रिदम क्लॉकमध्ये का आपल्या ज्या व्यवस्थेमध्ये, सेंट्रल नर्वस सिस्टममध्ये अशी एक व्यवस्था आहे की, आणि हे स्टडी पण केलं गेलेलं आहे की समजा तुमचे दोन तीन तीन दिवससुद्धा तुमचा झोपेचं वेळ का प्रमाण चुकत असेल काही कारणामुळे, पण तुम्ही तो समजा वेळ एका दिवशी भरून काढला, त्याला अमेरिकेत नॅशनल स्लीप डेट म्हणतात, की समजा तुम्ही तो कर्ज भरून काढलात तर आपलं सिस्टम मेंटेन राहतं, म्हणजे हेल्थ हां मेकअप करू शकता तुम्ही.
हं. बरं. हं. म्हणजे मेकअप करायचं बुवा. ओके.
आणि पण समजा हे वाढत गेलं, तीन दिवसाचं चार दिवस, पाच दिवस, सात दिवस असं वाढत गेलं तर डेफिनेटली आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात.
नाही, पण काही लोक डेफिने रोज रात्री रात्रपाळीतच काम करतात, एअरपोर्टवर असणारी माणसं, हॉस्पिटलमध्ये असणारी.
हां, over a period of time त्यांचं मग रिधमच चेंज होतं, बॉडीचं रिधमच चेंज होतं, पण तरी त्यांची क्वालिटी तेवढी राहत नाही.
हं.
म्हणजे आता काय असतं, तुमची सहनशक्ती असते, काही वयामध्ये तुम्ही ती सहन करू शकता, ते रिदम चेंज होणं हे सहन करू शकता, आणि काही वयानंतर ते तुम्हाला सहन होत नाही.
हं.
पण इवन if ते ॲडजस्ट झालं असेल तर स्टडीजमध्ये असं जाणवलं जातं की ती झोप खरी चांगली झोप नसते, म्हणजे तेवढी हंड्रेड पर्सेंट जे आपण रेस्टोरेटिव्ह स्लीप म्हणू त्या क्वालिटीची झोप नसते.
ओके.
मग ते आता तुमच्या सहनशक्तीवर आहे की तुम्ही किती सहन करता.
एक मला असं तुम्हाला विचारायचं की अ, माणूस जांभई देतो, तर तेव्हा नेमकं काय होतं? किंवा काही वेळा लोकांना सारख्या जांभया येत असतात, तर मग हे सुद्धा एक डिसऑर्डर आहे का?
तुमच्या नॉर्मल रुटीनपेक्षा जास्त झोप येणं का माणूस झोपाळू आहे म्हणणं, हा पण एक विकार आहे.
हं.
म्हणजे ह्याचे सिव्हिअर फॉर्म्स आपण म्हणतो नार्कोलेप्सी, की माणूस सडनली झोप येऊन पडू शकतो, हे पण एक विकारच आहे.
हं. हं.
तर त्याचं ट्रीटमेंट करावं लागतं, इन्व्हेस्टिगेशन ट्रीटमेंट करावं लागतं आणि ट्रीटमेंट केल्याने बरं होतं. पण तुम्ही जे म्हणताय की आळस देणं का झो झोपाळू माणूस आहे, त्याची कारणं फिजिकल पण असू शकतात आणि सायकोलॉजिकल पण असू शकतात, मानसिक पण असू शकतात.
हां.
म्हणजे फिजिकल कारणं मी तुम्हाला जसं सांगितलं की समजा तुम्हाला रात्रीची झोप लागत नसेल आणि तुम्ही स्लीप डिप्राईव्ड असाल, त्याच्यामुळे तुम्हाला थकवा येत असेल, थकला असाल तर तुम्हाला झोप लागू शकते. दुसरी गोष्ट, तुमचे दुसरे आजार म्हणजे डायबिटीज म्हणा, ब्लड प्रेशर म्हणा, आर्थरायटीज म्हणा, अस्थमा म्हणा, ज्याच्यामुळे तुमचं बेसिक झोप व्यवस्थित येत नाही आहे, तेव्हा तुम्ही डे टाईम तुम्हाला स्लीपीनेस का डे टाईम सोमनोलन्स होऊ शकतं. दुसरं म्हणजे कधीकधी मादक पदार्थ वापरणारी लोकं, त्यांचं हे सायकल बिघडलेलं असतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला ते दिवसाला झोपताना कामात झोप येणं हे त्यांच्यामध्ये जास्त दिसतं.
हं. अच्छा. म्हणजे दिवसभर अंगावरती झोप वागवतच असतात ते.
येस, तर त्याची कारणं फिजिकल आजारामुळे पण असू शकतात, मानसिक आजारामुळे पण होऊ शकतात. कारण डिप्रेशनमध्ये रात्र झोप न येणं आणि दिवसभर झोपा झोपेत असणं हे कॉमन लक्षण आहे.
हं. महाभारतामध्ये एक कथा आपण नेहमी ऐकतो किंवा आख्यायिका म्हणा, की कुंभकर्ण अनेक वर्ष झोपून होता. तर काही काही वेळेला आता आता काय तशी परिस्थिती नसते किंवा तशी उदाहरणंही दिसत नाहीत, परंतु एक एक दोन दोन दिवस माणसं झोपून राहतात. तर असं दीर्घकाळ झोपणं हा आजार आहे का?
आता झोपेच्या आजारामध्ये झोप कमी लागणं हे तर कॉमन आजार आहेच, पण झोप जास्त लागणंसुद्धा आजार आहे, ज्याला आम्ही हायपरसोमनिया म्हणतो.
हं. ओके.
आणि एक तिसरा आजार आहे जे झोपेत स्वाभाविक, वैचारिक आणि मानसिक विकृती पण होऊ शकते, त्याला आम्ही पॅरासोमनियाज म्हणतो.
हं.
तर त्याच्यातच जे तुम्ही कुंभकर्ण सिंड्रोम आम्ही जे म्हणतो त्याला क्लाइन लेव्हिन सिंड्रोम म्हणतात.
हं.
त्या सिंड्रोममध्ये माणसाला काय त्या व्यक्तीला अनकंट्रोल झोप येते, आठवडाभर ते दहा दिवससुद्धा कंटिन्युअसली झोपून राहू शकतो. फक्त शौचासाठी उठणं आणि खाण्यासाठी उठणं तेवढंच करून तो परत झोपतो.
अशी उदाहरणं पाहिली तुम्ही म्हणजे तुमच्याकडे?
आहेत आहेत म्हणजे रेअर आहे हे डिसऑर्डर, खूप रेअर आहे आणि त्याला तसं काही कारण नाही आहे.
ओके.
आणि लकीली असं आहे की जसं जसं वय वाढत जातं हा विकार कमी होतो, त्याला असं ॲक्टिव्ह ट्रीटमेंट अशी लागत नाही.
हं, हं, हं. हं, हं.
तर त्याला कुंभकर्ण सिंड्रोम आहे आणि तो एक विकार आहे.
एक दुसरा नेहमीचा प्रश्न असा की किंवा तक्रार म्हणूया प्रश्नापेक्षा, की लोक झोपेमध्ये खूप घोरतात.
तर हे घोरण्याचं काय कारण आहे? म्हणजे हा विकारच म्हणायचा का? त्याचप्रमाणे काही काही लोकांना झोपेमध्ये चालण्याची सवय असते किंवा रात्री बडबड करण्याची सवय असते, तर ह्या सगळ्या गोष्टी झोपेशी संबंधित आहेत का?
आता तुम्ही जे घोरणं म्हणताय का, त्याला स्नोरिंग आपण म्हणतो, त्याला medical terminology obstructive sleep apnea म्हणून आपण ओळखतो.
हं. हं.
म्हणजे सिव्हिअर स्नोरिंग असेल तर तर त्याच्यामध्ये काय होतं की झो त्याची कारणं अशी आहेत की माणसाचं वजन त्याच्या वीस पंचवीस टक्के त्याच्या आयडियल वजनपेक्षा वाढलं असेल का, त्याचं मादक पदार्थ परत तो वापरत असेल का, त्याला क्रोनिक इलनेसेस काही असतील का, त्याला सेंट्रल नर्वस सिस्टम का मेंदूचे विकार झाले असतील की ट्रॉमा म्हणा, स्ट्रोक म्हणा, इन्फेक्शन म्हणा, ट्युमर म्हणा, असं काही झालं असेल, त्या कारणामुळे त्यांचं एअरवे जो आहे, आपण जे आपण त्याला श्वासनलिका म्हणतो आणि फॅनिंग फॅरिंग्स म्हणतो, ती एरिया कॉम्प्रोमाइज होते काही कारणामुळे झोपेत आणि ते कॉम्प्रोमाइज झाल्यामुळे तो आवाज येतो.
ओके. हं. हं.
पण ते सिव्हिअर झालं तर ते पूर्ण श्वास बंद पण होऊ शकतो आणि त्याला आम्ही ऑब्स्ट्रक्शन म्हणतो, ऑब्स्ट्रक्टिव्ह स्लीप ॲपनिया, जिथे झोप तुटते आणि मा माणसाला ती सलग झोप लागत नाही त्यामुळे.
हं. अच्छा.
आणि that is one of the very common reasons of sleep insomnia का स्लीप डिसऑर्डर्समध्ये. आणि ती ओळखली जात नाही आणि म्हणून बऱ्याच वेळा बरीच वर्ष लागतात लोकांना हे कळायला की हे ॲक्च्युली झोपेचा प्रॉब्लेम नव्हता तर हा श्वासाचा प्रॉ ब्रिदिंग आणि एअरवेजचा प्रॉब्लेम आहे.
हं. अच्छा.
पण तो आता ट्रीटमेंट म्हणजे पॅसिव्ह ट्रीटमेंट म्हणा, आता काही पंप आलेले आहेत कंटिन्युअस पॉझिटिव्ह प्रेशर, ते आपण रेकमेंड करतो आणि कमी होतं.
त्यामुळे प्रमाण कमी होऊ शकतं.
आणि दुसरं एक खूप सिव्हिअर असेल तर आता करेक्टिव्ह सर्जरीजसुद्धा ॲडवाईज केले जातात, म्हणजे ते एअरवे पेटंट ठेवण्यासाठी, and those also work very well.
हं. okay. आता झोप हा विकार सर्वसामान्यपणे दहातल्या सहा लोकांना जडलेला आहे, तर त्यामुळं लोक मोठ्या प्रमाणावर झोपेची औषधे घेतात, पिल्स घेतात, तर त्याचे दुष्परिणाम काय आहेत? हं.
आता जे इनिशियल ट्रीटमेंट होते ते माणसाला फक्त झोपवणं हे ह्या दृष्टिकोनाने असायचे, म्हणून ते तेव्हा हां तर मा आपल्या हिस्ट्रीमध्ये आपण अफूचे प्रकार पण वापरलेले आहेत, दारू पण वापरलेली आहे.
हं. गरज होती ती. हं. हं.
पण मेडिकली आता फोकस असतो की झोपेचं जी क्वालिटी आहे, जसं ज्याला आम्ही स्लीप आर्किटेक्चर म्हणतो, जे तुम्हाला मी आधी बोललो होतो की R E M N R E M pattern आणि त्याचं रेशो आणि किती सायकल, ते किती आम्ही नॉर्मल आणू शकतो, ह्याच्यावर रिसर्च झाल्यामुळे काही असं इंटरव्हेन्शन का मे मेडिकेशन्स आलेले आहेत जे फोकस स्लीप आर्किटेक्चरवर करतात, जे हल्ली सेफ असतात.
हं. ओके. हं. हं.
विज्ञानं जनहिताय.
रोहन, आजार प्रत्येक जागेत आहेत. दिवसभर जपून रहा.
प्रॉमिस आई. आईला प्रॉमिस. मस्ती झाली मिस. ये ना.
घाबरलास का?
मुलं दिवसभर प्रॉमिस पाळणार? इम्पॉसिबल. म्हणून डेटॉलचे नवे प्रॉमिस, इंडियाचा पहिला साबण जो देतो बारा तास प्रोटेक्टिव्ह शील्ड. डेटॉल, सुरक्षेचा विश्वास आता दिवसभर सोबत.
शिंपी दादा नमस्कार. दोन ड्रेसेस शिवायचे, ठीक आहे? असं काहीतरी. एकाला पफ स्लीव्ह ठेवायचे दोरीसोबत आणि दुसऱ्याला ना सलवारला छानशी साईड प्लेट ठेवा. शर्ट एकदम शॉर्ट लेंथ ठेवा क्रॉस पिंटक्स बरोबर आणि दुपट्ट्यावर ना स्कॅलप्सने छानशी फॅन्सी लेस ठेवा. पण शिंपी दादा, चार दिवसांनी पार्टी बनेल ना तोपर्यंत पक्का?
हो, होईल. कसे?
Just looking like a wow.
Fashion बदलते नेहमी, उषा नेहमी.
महाराष्ट्राची रसना जपते नवीन वाटा अनवट स्वाद.
अनवट स्वाद, लोकल ते ग्लोबल, चविष्ट खाद्यपदार्थांची लज्जतदार आणि स्वादिष्ट यात्रा, सोबत उत्कृष्ट आणि अनुभवी मार्गदर्शक.
त्या वाटांवर खाद्य संस्कृती मना मनाला घाली साद. कशी कोठुनी चव सापडे ओठांवरती येते दाद.
अनवट स्वाद प्रसारण दर सोमवार आणि मंगळवारी सकाळी साडे अकरा आणि सायंकाळी चार वाजता दूरदर्शनच्या सह्याद्री वाहिनीवर.
जगण्याचे ही मर्म सांगतो इथला अनवट स्वाद. अनवट स्वाद,
सह्याद्री वाहिनीच्या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवरही हे प्रसारण आपल्यासाठी उपलब्ध आहे.
अनवट स्वाद.
विज्ञानं जनहिताय.
एक आता मला असं सांगा की चांगली झोप लागावी म्हणून काय केलं पाहिजे आपण, कुठल्या गोष्टीचा अवलंब केला पाहिजे?
झोपेचं बेसिकली मी तुम्हाला आधी पण असं सांगायचा प्रयत्न केला की हे डिसिप्लिनचा प्रश्न आहे, हॅबिटचा प्रश्न आहे.
ओके.
आणि हळूहळू आपलं लाईफस्टाईल बघितल्याप्रमाणे आपले सगळेच हॅबिट्स चुकत आहेत आणि त्याच्यामुळे आपलं झोपेचं रिदम हे खराब होत आहे. तर चांगल्या झोपेसाठी पहिलं डिसिप्लिन आणणं खूप गरजेचं आहे. आता डिसिप्लिन म्हणजे काय, तर not just तुम्ही कधी झोपता ते तर फिक्स झालंच पाहिजे, झोपेचा तुमचा वेळ, झोपेची जागा, पण तुमचं दिनचर्या म्हणजे सकाळी तुम्ही किती वाजता उठता, तुमचं टॉयलेटरी कधी करता, तुम्ही ब्रेकफास्ट कधी करता, लंच कधी करता, कामं कधी करता, व्यायाम कधी करता, ह्या सगळ्यांचा रिदम आपण मेंटेन ठेवलं तर झोप चांगली लागू शकते, कारण ती मग रिदम मेंटेन होते. पण तरी म्हणजे आता झोपेची जागा म्हणजे काय, तर झोपेची जागा कम्फर्टेबल असावी, झोपेच्या जागेमध्ये कमीत कमी लाईट असावा, नॉईज रिडक्शन असावं जेवढं जमेल.
ओके.
आता मुंबईमध्ये किती जमेल तेवढं सांगता येत नाही, पण त्यातल्या त्यात जेवढं कमी तुम्हाला आवाजाचा हां प्रदूषण असेल तेवढं तुम्हाला झोप चांगली लागेल.
हो, कठीण आहे तसं. आवाजाचं प्रदूषण.
तुम्ही जेवता कधी, म्हणजे असं म्हटलं जातं आणि असं सायंटिफिकली पण आम्ही आता स्टडी केलं आहे की ॲटलिस्ट अडीच ते तीन तास झोपेचा जो वेळ आहे त्याच्या आधी माणसाने शेवटचं मील घ्यावं आणि दोन तास झोपेच्या वेळेच्या आधी तरी तुमचा स्क्रीन टाईम तुम्ही बंद करावा.
ओके.
म्हणजे ह्या दोन गोष्टी पाळलात तर तुम्हाला झोप चांगली लागू शकते. म्हणजे हे डिसिप्लिन तुम्ही मेंटेन केलात तर हळूहळू तुम्हाला चांगली झोप लागू शकते.
बरेच लोक घरगुती असा उपाय करून पाहतात की झोपण्याआधी थंड पाण्याने आंघोळ करणे, शॉवर घेणे किंवा दूध आणि काहीतरी असं जायफळ वगैरे घेणं
हां, घरगुती हां घरगुती उप उपचार झोपे झोपेसाठी म्हणजे घरगुती उपचार जे आहेत, समजा झोपेमध्ये तुम्हाला काही डिस्टर्बन्स होत आहे तर मी म्हणेन गरम पाण्याने आंघोळ घेणं झोपेच्या वेळेच्या अर्धा तासाआधी, झोपेच्या वेळी म्हणजे बेडवर असताना आपण वन कप वॉर्म मिल्क आणि त्याच्यात समजा मी हल्ली सांगतो त्याच्यात थोडंसं पावडर डाय जायफळ टाका आणि त्यांनी माणसाला बऱ्यापैकी चांगली झोप लागू शकते, म्हणजे घरगुती उपाय.
झोप लागण्यासाठी. जायफळामुळं.
हां, तर ह्याचे कारणं अशी आहेत की मिल्कनी पण मिल्क जेव्हा आपल्या शरीरात जातं तेव्हा आपल्यामध्ये काही हॉर्मोन क्रिएट होतात ज्याच्यामुळे आपल्याला झोपेमध्ये झोपेच्या क्रियेमध्ये मदत होते. तसं जायफळसुद्धा जेव्हा आपण जातो तर ते केमिकल जे रिलीज होतात त्याच्यामुळे आपल्याला झोप चांगली लागू शकते. हे नॅचरल उपाय आहेत. आणि ओव्हरऑल असं म्हटलं जातं की झोप will reflect your lifestyle, की समजा तुमचं लाईफस्टाईल हेल्दी असेल तर तुम्हाला युजली तुम झोपेमध्ये काही प्रॉब्लेम होत नाहीत. पण झोपेमध्ये प्रॉब्लेम आले तर डेफिनेटली तुमच्या लाईफस्टाईलमध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे.
तर मंडळी, आपल्या रोजच्या झोपेचा आणि आरोग्याचा अतिशय जवळचा संबंध आहे आणि तो काय आणि कसा आहे हे आता डॉक्टरांनी आपल्याला समजून सांगितलं. चांगली आणि पुरेशी झोप मिळाली म्हणजे माणसाची प्रतिकारशक्ती वाढते, कार्यक्षमता वाढते, त्याचप्रमाणे त्याच्या आरोग्यावर चांगला परिणाम होतो. आणि त्यासाठी आपण डॉक्टरांनी जे काही उपाय सजेस्ट केलेले आहेत ते जरूर अंमलात आणले पाहिजे. आणखीन जास्तीत जास्त आपल्याला चांगली झोप कशी मिळेल हे पाहिलं पाहिजे, कारण सुखाची झोप मिळणं यासारखं दुसरं कुठलंच प्रिय अशी गोष्ट नाही आहे. डॉक्टर, तुम्ही आज कार्यक्रमात आला आणि आमच्या प्रेक्षकांना अतिशय सोप्या भाषेमध्ये झोपेसंदर्भात खूप सुंदर असं उद्बोधन केलं, याबद्दल मी आपले आभार मानतो. तर पुन्हा भेटूया विज्ञानं जनहिताय या कार्यक्रमामध्ये एखाद्या नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.
तर्क सुसंगत विचारसरणी, तंत्रज्ञाने होते प्रगती, देई मानवा सुख समृद्धी, निसर्ग अन विज्ञान. विज्ञानाच्या रंजक गोष्टी व्यापून घेई सारी सृष्टी, जगण्यातील विज्ञान आणिक विज्ञानातील जगणे. विज्ञानं जनहिताय, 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 विज्ञानं जनहिताय.